राज्यामध्ये सध्या म्हणजे इतका पाऊस पडला, अतिवृष्टी झाली की महाराष्ट्र राज्यामध्ये कधी नव्हे एवढा पाऊस पडला. जवळपास सरासरी एकशे दोन टक्के पाऊस पडलेला आहे आणि शंभर टक्के महाराष्ट्र राज्यातील सगळे तलाव भरलेले आहेत. आणि ज्या मराठवाड्यामध्ये लातूरला रेल्वेने म्हणजे पाणी पिण्यासाठी आणावं लागलं असा एवढा दुष्काळ, परंतु यंदा इतका पाऊस पडला की सर्व धरणातून म्हणजे जायकवाडी असेल, सिद्धेश्वर असेल, मांजरा असेल, सर्व धरणातून विसर्ग केला जात आहे आणि त्याच्यामुळे शेतकरी हा अतिशय संकटात सापडलेला आहे. शेतकऱ्याचं उडीद असेल, मूग असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, हे सर्व पिकाचे नुकसान झालेलं आहे. ऊस असून सुद्धा पूर्ण आडवा पडलेला आहे आणि घरामध्ये, दुकानामध्ये अशी भयान परिस्थिती झालेली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस हे ॲक्टिव्ह आहेत आणि ते दौरे करत आहेत आणि महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व पीक पाहणीचा सगळी पाहणी करत आहेत. मी कालच मंत्रालयामध्ये जाऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि कृषी मंत्री भरणे साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये ओला दुष्काळ तात्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्याला पन्नास हजार रुपयाची एकरी मदत करा, ही राष्ट्रीय मराठा पार्टीच्या वतीनं आम्ही मागणी केलेली आहे. तसेच आज शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे, ह्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करा. जे इलेक्ट्रिसिटीचे जे पंप आहेत, विद्युत पंप आहेत, त्या विद्युत पंपाची वीज बिल माफ करा. विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, आज एवढं मोठं संकट आलेलं आहे, म्हणजे एक अन्नाचा म्हणजे कण आता शिल्लक राहिलेला नाही, सगळे पिकं पाण्यामध्ये गेलेले आहेत. म्हणून ह्यांना उभारी देण्यासाठी शासन ह्या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहिले पाहिजे. विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, त्यांची शैक्षणिक फीस माफ केली पाहिजे. अशा पद्धतीचं आम्ही सगळी मागणी केलेली आहे. आणि मला शासनाला आपल्या मीडियाच्या माध्यमातून विनंती करायची आहे की आपण तात्काळ महाराष्ट्र राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा आणि पन्नास हजार रुपयाची मदत करा, शैक्षणिक शुल्क माफ करा, वीज बिल माफ करा, अशा पद्धतीनं आम्ही सगळी मागणी केलेली आहे. ह्या मागणीचा विचार व्हावा आणि आपण महाराष्ट्र राज्यातील सर्व जनतेने आपण मला शुभेच्छा दिला तर आपल्या मीडियाच्या माध्यमात सुद्धा आपल्याला सर्वांचे आभार मानतो आणि आपल्याला धन्यवाद देतो. धन्यवाद. सुरुवातीपासूनच आमची ओबीसीची मागणी होती. त्यावेळी आयोगाने सुद्धा सात सात लोक होते त्यावेळी सदस्यामध्ये बापटच्या, त्याच्यामध्ये मुंडे आपल्या आपल्या ह्यांचे भुजबळ साहेबांच्या दोन लोकांनी विरोध केला आणि पाच लोकांनी द्या म्हणून सांगितलं. विलासरावजी देशमुख साहेबांनी सांगितलं मेजॉरिटी सा पा पाचची आहे, काही हरकत नाही, आयोग हे करा आणि तुम्ही आरक्षण देऊन टाका.
परंतु त्यावेळी आमचं दुर्दैव पुढे आलं मराठा समाजाचं, कसाबमध्ये आला आणि त्यांनी गोळीबार केला. त्याच्यामध्ये विलासरावजींना आणि आर आर पाटलांना राजीनामा द्यावा लागला, त्याच्यामुळे ते त्यावेळेस थांबलं. विलासरावजींच्या काळातच ही आरक्षणाची गोष्ट झाली असती आमची. त्याच्यानंतर राणे समिती आली. राणे साहेबांना जे राणे साहेब हे कोकणातले होते आणि कोकणातला जो कोण कोणताही मराठा जो आहे तो मराठा ओबीसीमध्ये समावेश व्हायला तयार नाही काय, तर त्याच्यामुळे ते चूक म्हणजे त्यांच्या हातात ती गेल्यामुळं आणि त्यांनी काय दिलं आर्थिक निकष, आणि आर्थिक निकष जे होता ते आर्थिक निकष हे कोर्टामध्ये टिकला नाही, कारण पन्नास टक्केच्या वर जागा होत्या, पण सुप्रीम कोर्टात ते टिकलं नाही. पुन्हा फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले, त्यांनी सुद्धा कोणता ओबीसीमधून आरक्षण न देता आर्थिक निकषावर दिलं, ते सुद्धा टिकलं नाही. परंतु ह्या ह्याच्यामध्ये आम्ही रब्बर ताणलं नाही, असं थोडक्यात रब्बर असते ना, असं ताणलं की तुटून जाते ते, आम्ही ताणलं नाही आणि आम्ही आता होईल तेव्हा होईल असं केलं. पण तो मान्य जरांगे पाटील आले आणि स्वतः त्यांनी आज दोन ते तीन वर्षापासून उपोषण केलं. आज एक तास जर माणूस जर अन्न नाही मिळालं तर तो कसा राग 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 करतो, पण तो ह्या व्यक्तीने तीन वर्ष आज त्यांनी अन्न पाण्याचं सोडून त्यांनी हे केलं, आज सारखं ते दवाखान्यामध्ये असतात काय, म्हणून शेवट शासनाला हे देणं भाग पाडलं काय, नाही तर त्या दिवशी जर आरक्षण नाही झालं असतं तर खूप उद्रेक झाला असता. आणि मग ह्या पद्धतीनं आम्ही आमचे मराठा आरक्षण समितीचे उपसमितीचे जे अध्यक्ष आहेत राधाकृष्ण विखे पाटील, त्यांच्याकडे आम्ही आमचे परमेश्वरजी देशमुख हे सगळी टीम जाऊन आम्ही आभार मानले की साहेब जर तुम्ही योग्य वेळेवर जर नाही जर आला असतात तर खूप मोठा उद्रेक झाला असता आणि तुमचं ह्याचं खूप मोठं श्रेय आहे तुम्हाला आणि मराठा समाजाचा खरोखर तुम्हाला आशीर्वाद लागेल म्हणे की कोणत्या लोकांनी हा ओबीसीचा आरक्षणाचा सोडला नाही, तुम्ही सोडलात आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला मान्यता दिली, त्याच्याबद्दल माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे, अजितदादा पवारांचे आणि एकनाथराव शिंदे साहेबांचे सुद्धा आभार मानले. पुन्हा आम्ही काल आमचे लातूरचे पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले होते, त्यांना सुद्धा आम्ही जाऊन भेटलो. बाबासाहेब आमचे पा पाटील आहेत सहकार मंत्री, त्यांना सुद्धा आम्ही भेटलो आणि त्यांना सुद्धा अभिनंदन केलेलं आहे. आणि जे जे आमच्या ह्याच्यासाठी आरक्षणासाठी ज्यांनी आमच्या मंत्र्यांनी आम्हाला सगळ्या ह्याच्यामध्ये सहकार्य केलं त्याच्याबद्दल आभारी आहोत. परंतु.